मांडवाच्या दारी आहेराची भरली ताट, आहेराची भरली ताट, आहेराची भरली ताट. मांडवाच्या दारी आहेराची भरली ताट, बंधूच्या पातळाचं रुई फुलांचं त्याचं काठ, बंधूच्या पातळाचं रुई फुलांचं त्याचं काठ. सोयऱ्याच्या आहेराची मला नाही किंमत, मला नाही किंमत, मला नाही किंमत. सोयऱ्याच्या आहेराची मला नाही किंमत, बंधूच्या आहेराची आली गाडी घुमईत, बंधूच्या आहेराची आली गाडी घुमईत. सोयऱ्याच्या आहेराचं मला उगीच उर फोड, मला उगीच उर फोड, मला उगीच उर फोड. सोयऱ्याच्या आहेराचं मला उगीच उर फोड, बंधूच्या पातळाची जाव गुजरी घडी मोड, बंधूच्या पातळाची जाऊ गुजरी घडी मोड. मांडवाच्या दारी कागवर माय काळी मोरी, कागवर माई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी. मांडवाच्या दारी कागवर माय काळी मोरी, बंधूच्या आहेराची गाडी अजून आली नाही, बंधूच्या आहेराची गाडी अजून आली नाही. मांडवाच्या दारी उभी मेडीला धरुईनी, उभी मडीला धरुईनी, उभी मेडीला धरुईनी. मांडवाच्या दारी उभी मेडीला धरुईनी, बंधूच्या आहेराची वाट बघती चुरुईनी, बंधूच्या आहेराची वाट बघती चुरुईनी. मांडगवाच्या दारी कागवर माय हासईली, कागवर माय हासईली, कागवर माय हासईली.
मांडवाच्या दारी कागवर हासईली, बंधूच्या आहेराची गाडी शिवव दिसईली. बंधूच्या आहेराची गाडी शिवव दिसईली. बंधूच्या आहेराची गाडी शिवव दिसईली.